Welcome मित्र हो, आपण भाजीपाला लावतो, फळबाग लावतो, परंतु बऱ्याचदा असं होतं की आपल्या शेतातला भाजीपाला, फळबाग हा नाशिवंत असल्यामुळे, साठवणुकीची सुविधा नसल्यामुळे खराब होतो. त्याला पर्याय काय आहे? तर त्याला पर्याय आहे की पॅक हाऊस. पॅक हाऊस म्हणजे काय आहे? तर आपल्या शेतामध्ये वीस बाय तीस फूट आकाराचं एक बांधकाम करणं आणि फळे असतील, भाजीपाला असतील किंवा इतर आपला जो शेतमाल आहे हा बाजारपेठेत पाठवण्यापूर्वी आपल्या पॅक हाऊसमध्ये ठेवून त्याची प्रतवारी करणे, पॅकिंग करणे आणि काही काळ साठवणे हा पॅक हाऊसचा उद्देश असतो. तर पॅक हाऊस जे आहे, पॅक हाऊससाठी आपल्याला अनुदान आहे दोन लाख रुपये किंवा पन्नास टक्के. तर पॅक हाऊस योजना काय आहे ही आपण थोडक्यात समजून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना पॅक हाऊस घेता येतं आपल्या शेतामध्ये. तर पॅक हाऊस जी योजना आहे, ही योजना जर आपल्याला घ्यायची असेल तर आपल्याला mahaDBT या वेबसाईटवरून अर्ज करता येईल. आणि पॅक हाऊसचे फायदे काय आहेत? तर आपल्याला आताच मी सांगितलं की आपल्या शेतामध्ये पॅक हाऊस जर असेल तर आपला शेतमाल साठवणं किंवा भाजीपाला, फळपिके हा जो आपला माल आहे त्याची प्रतवारी करणं यासाठी पॅक हाऊस खूप उपयोगी आहे. मागील काही वर्षापासून एम I D H म्हणजेच एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान या योजनेतून अनेक शेतकरी बांधवांनी पॅक हाऊस उभारणी केलेली आहे आणि त्यांना अनुदानसुद्धा मिळालेलं आहे. पॅक हाऊस जे बांधकाम आहे, पॅक हाऊस बांधकामासाठी एकंदरीत आपल्याला चार लाख रुपयाचं खर्च अपेक्षित आहे आणि त्यावर पन्नास टक्के म्हणजेच दोन लाख रुपये किंवा जास्तीत जास्त पन्नास टक्के एवढं अनुदान त्याला देय आहे. तर हे जे बांधकाम आहे पॅक हाऊसचं, हा बांधकामाचा जो आकारमान आहे तर ते आहे वीस फूट आणि तीस फूट लांबी. तर ह्या बांधकामासाठी तीन लाख, त्याच्या पन्नास टक्के म्हणजे दीड लाख रुपये बांधकामासाठी अनुदान आहे. आणि म्हणजे इतर साहित्यामध्ये जसं आता क्रेट्स आहेत, त्यानंतर वजन काटे आहे, ट्रॉली आहे इत्यादी जे साहित्य आहे त्या साहित्यासाठी एक लाख रुपये खर्च अपेक्षित असून त्याला पन्नास टक्के म्हणजे पन्नास हजार रुपये, असं एकंदरीत दोन लाख रुपये अनुदान या पॅक हाऊस योजनेसाठी देय आहे. पॅक हाऊस कोण घेऊ शकतं, म्हणजे लाभार्थीची पात्रता काय आहे? तर वैयक्तिक शेतकरी असतील किंवा आपलं शेतकरी महिला असतील किंवा बचत गट असेल किंवा जे काही शेतकरी कंपनी आहेत त्यांना पॅक हाऊस घेता येईल, ते यामध्ये लाभार्थी आहेत. तर लाभार्थीसाठी जे आहे ते निवड कशी होते, अर्ज कुठे करायचा? तर मित्र हो, आपल्याला माहीत आहे की कृषी विभागाच्या तर अर्ज करण्याची पद्धत अशी आहे की जेव्हा आपण आपल्या प्रोफाईलमध्ये आपण लॉग इन करू तेव्हा लॉग इन केल्यानंतर आपल्याला योजना, त्यामध्ये अर्ज करा, त्यामध्ये अनेक प्रकारचे आपल्यासमोर प्रोफाईलमध्ये योजना दिसतात. त्यामध्ये यांत्रिकीकरण आहे, फलोत्पादन आहे, सिंचनाचे साधने आहेत. तर त्यामध्ये आपल्याला फलोत्पादन या सेक्शनमध्ये आपल्याला अर्ज करायचा आहे. क्लिक करून पुढे या पद्धतीने आपल्याला कार्यवाही करायची आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण अर्ज यशस्वी केल्यानंतर आपल्याला अर्ज केल्यानंतर एक ड्रॉ सिस्टीम आहे. आता अनेक शेतकरी बांधव, आता मागे एक मी व्हिडिओ बनवला होता mahaDBTची योजना, तेव्हा खूप मित्र असे कॉमेंट्स करू लागले की ड्रॉ निघत नाही, अनुदान मिळत नाही. तर आहे वस्तुस्थिती आहे. आपल्याला माहीत आहे की मागील एक वर्षामध्ये थोडं अनुदानामध्ये थोडंसं उशीर झालेला आहे, परंतु आपण यावर्षी उशीर होणार नाही आणि योग्य वेळेत अनुदान मिळेल अशी आशा ठेवूया आणि त्या संदर्भामध्ये आपण अर्ज करण्याची प्रोसेस करूया. तर निवड जी आहे ही ड्रॉच्या माध्यमातून होत असते. जर आपल्याला पॅक हाऊस घ्यायचंच असेल तर आपल्या घरामध्ये एक दोन लाभार्थी असतात, त्या पद्धतीनं आपण अर्ज करायचा आहे आणि अर्ज केल्यानंतर आपल्याला सोडतमधून निवड होते. निवड झाली आता एस एम एस आपल्याला येतो. आता एस एम एस आल्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला दहा दिवसामध्ये कागदपत्र अपलोड करायचे आहेत. तर कोणती कागदपत्र आहेत तर त्यामध्ये सातबारा होल्डिंग इथं कंपल्सरीच आहे, त्याचबरोबर हमीपत्र आहे, बंधपत्र आहे, आधार कार्ड आहे. ही कागदपत्र आपल्याला आपल्या प्रोफाईलमध्ये अपलोड करायचे आहेत. कागदपत्र अपलोड केल्यानंतर काय होईल की आपल्याला आपले संबंधित कृषी सहाय्यक आहेत आपल्या शेतामध्ये येतील, आपली जागा आहे ती पाहणी करतील आणि त्यानंतर आपल्याला तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत पूर्वसंमती मिळून जाईल. आता मित्रो, पूर्वसंमती मिळाल्यानंतर आपल्याला एक साठ दिवसाची मुदत असते. ह्या दोन महिन्यामध्ये आपल्याला आपलं पॅक हाऊसचं जे बांधकाम आहे हे बांधकाम करायचं आहे आणि बांधकाम केल्यानंतर आपले जे काही बिल असतील, देयके असतील ते आपल्या प्रोफाईलमध्ये परत अपलोड करायचे आहेत. अपलोड केल्यानंतर मग संबंधित अधिकारी येतात, तपासणी करून आपल्याला त्याचं अनुदान मिळत असतं. तर मित्रांनो, या पद्धतीनं ही पॅक हाऊस ही जी योजना आहे ही शेतकऱ्यासाठी अतिशय चांगली आणि फायदेशीर योजना आहे. आणि आपण जर अर्ज केला तर आपल्याला ड्रॉमधून आपला नंबर लागू शकेल आणि आपल्याला शेतामध्ये एक निवारा म्हणून आपलं फ फळे असतील, भाजीपाला असतील, हे साठवणूक करण्यासाठी एक सुंदरसं असं शेतामधलं घर तयार होऊन जाईल, एक साठवणूक गृह तयार होऊन जाईल. तर नक्कीच या योजनेचा लाभ घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.